जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
क्रिडाई संस्थेच्या पदग्रहण सोहळा प्रकरणी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्यासह नूतन अध्यक्ष रणजित लायकर, मार्गदर्शक नितीन धूत, विद्यानंद बेडकर, आशिष पोकर्णा, मयूर शहा, सय्यद गफारी, तानाजी हरळे, जाहीर सौदागर राजू पाटील आदी. क्रेडाई संस्थेला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध आहे, असे ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली आहे. येथील लायन्स ब्लड बँकेच्या प्रांगणात इचलकरंजी क्रेडाई संस्थेचा प्र पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी आमदार आवाडे बोलत होते. माजी आमदार सुरेश हाळवणकर, अपर तहसीलदार सुनील शेरखाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी पदग्रहण केलं. यामध्ये रणजित लायकर यांनी अध्यक्षपदाचा, तानाजी हराळे व जहीर सौदागर यांनी उपाध्यक्षपदाचा, राजू पाटील यांनी सचिव पदाचा, राजेंद्र खंडेराजुरी यांनी कोषाध्यक्ष पदाचा, शिवकुमार हिराणी यांनी सहसचिव पदाचा तर दादासो भाटले यांनी सहकोषाध्यक्ष पदाचा पदभार घेतला. माजी आमदार हाळवणकर यांनी क्रेडाई संस्थेच्या कार्याचा गौरव केला. ते म्हणाले, दोन हजार तेवीस पासून मी सतत क्रेडाई संस्थेच्या पदग्रहण सोहळ्यास उपस्थित राहत आलोय. क्रेडाईमुळे इचलकरंजी शहराला साचेबद्ध अशी बांधकामं केली जात असून त्यातून लोकांमध्ये विश्वासार्ह निर्माण झाला. नूतन अध्यक्ष लायकर यांनी इचलकरंजीत वास्तू प्रदर्शन दर्जेदार पद्धतीने घेण्यात येईल व बांधकाम क्षेत्रातील अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही दिली. शहराच्या पाणी प्रश्न सोडवण्याबाबत त्यांनी आमदार आवाडे यांचं लक्ष वेधलं. त्याबाबत आमदार आवाडे यांनी पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सुरू असलेल्या उपाययोजनांचा आढावा घेत एक दिवस आड पाणी देण्यात येईल असं सांगितलं. प्रारंभी पहलगाम अतिरेकी हल्ल्यात मृत झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मान्यवरांचं स्वागत संस्थेचे सल्लागार नितीन धूत यांनी केला. त्यांनी क्रेडाई संस्थेची थोडक्यात माहिती दिली. क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विद्यानंद बेडकर यांनी क्रेडाई महाराष्ट्राच्या उपक्रमांची माहिती दिली. सचिव आशिष पोकर्णा यांनी क्रेडाई महाराष्ट्राच्या कार्याचा आढावा घेतला. प्रास्ताविक मयूर शहा यांनी केलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, माजी नगरसेवक जयवंत लायकर उपस्थित होते. आभार नूतन सचिव राजू पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन नंदकुमार शहा यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सय्यद गफारी, यशवंत राठोड, चंद्रकांत भागाजे, विकास चंगेडिया, साजेद बेडकाळे, पवन डाळा, विजय गलगले, विठ्ठल तोडकर, सम्मेद मगदुम, प्रतीश शहा, मोहित गांधी, सौरभ जाधव, इब्राहिम काझी, ॲडव्होकेट अमित सिंग, नितेश बलवान, प्रथमेश मेटे, हितेश सालेचा आदींनी परिश्रम घेतले. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.